बांधिलकी ट्रस्टतर्फे आपलं सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत करत आहे. आज या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या या कार्यक्रमाचे विशेष अतिथी सन्माननीय देवेंद्र नागवेकर सर, आयुक्त केंद्रीय वस्तू एवं सेवा कर देवेंद्र नागवेकर, त्यानंतर तसेच सन्माननीय श्री अतुल यादव सर, अधीक्षक केंद्रीय वस्तू व सेवा कर लेखापरीक्षा आयुक्तालय पुणे, तसेच श्री प्रेमकुमार कार्यकारी सहाय्यक केंद्रीय वस्तू व सेवा कर लेखापरीक्षक आयुक्तालय पुणे, या विशेष पाहुण्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो या मंचावरती. तसेच आज या वर्धापन दिनी आज आपल्या पुणे जिल्ह्यातील 16 गावचे सरपंच या हे पुरस्कर्ते म्हणून निवड ज्यांची झालेली आहे, असेही सर्व गावचे सरपंच या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचे सहकारी मित्रपरिवार त्यांचंही या ट्रस्टतर्फे हार्दिक असं या कार्यक्रमात स्वागत करतो. तसेच आपल्या सेवाभावी संस्थांचाही इथे सन्मान होणार आहे, ज्यांचे कार्य या समाजामध्ये विशेष आहे. या सगळ्या संस्थांचे पदाधिकारी यांचंही या कार्यक्रमामध्ये हार्दिक असं स्वागत करतो. सन्माननीय श्री देवेंद्र नागवेकर सर यांना विनंती करेल की सर आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय व्यासपीठ, सर्व सत्कारमूर्ती सरपंच आणि सत्कारार्थी सामाजिक संस्था त्यांचे प्रतिनिधी, भगिनींनो आणि मित्रांनो, मला आज इथे येऊन खरंच वाटलं की इतक्या शहरापासनं लांब एवढं चांगलं कार्य प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट ही एक वर्ष सातत्याने करत आहे. मी खरोखर त्यांना माझे आभारी देतो एक वर्ष पूर्ण केल्याबद्दल, आणि त्यांची ऊर्जा बघून मला नक्की वाटतंय की त्यांनी ते खूप पुढे मोठं कार्य अजून त्यांच्या हातून घडेल.
कसं
भोसले, गंगातारा वृद्धाश्रम सोशल फाउंडेशनची मी अध्यक्ष आहे. खरं तर सामाजिक बांधिलकी म्हणून आज जो कार्यक्रम झालेला आहे ते प्रकाश वाटला, त्या मी त्यांना प्रथम वर्धापन खूप खूप साऱ्या शुभेच्छा देते. खरं तर प्रकाश वाट ही आम्हाला नेहमी मदत करत असते. ज्यावेळेस आम्ही गोरगरिबांना मदत करतो आणि त्यांना सांभाळतो, त्यावेळेस आम्हाला सामाजिक काम करत असताना बरेच अडचणी येते. प्रकाश वाट आम्हाला खूप छान मदत करते. एक आमचं हक्काचं माहेरघर आम्ही असं समजतो प्रकाश वाटला, कारण एक मुलगी नांदत असते त्यावेळेस तिला काही कमी पडतं, तर त्यावेळेस बाहेरच्या माणसाला हक्काने सांगते की मला ही गोष्ट कमी आहे आणि ते आनंदाने ते आई वडील पण तिला मदत करतात. तसंच हे आमचं माहेरघर आहे. आम्ही सामाजिक चालवत असताना, गोरगरिबांना सांभाळतोय विनामूल्य. तरी चालवत असताना मदत आम्ही त्यांना मदत मागतो आणि ते नेहमी दुसऱ्या क्षणाला आम्हाला मदत करतात. तर मी प्रकाश वाटचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि
धन्यवाद. नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी सांबरे. आज आपण साहित्य परिषद या संस्थेमध्ये आलेलो आहोत आणि प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी संस्था या ट्रस्टच्या वतीनं जो आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे त्याविषयी अध्यक्ष आपल्याला थोडक्यात माहिती देतील. सर, आपलं नाव काय आणि जे जे रूपरेषा आहेत प्रकाश वाटची त्याविषयी आपण माहिती द्या.
माझं नाव ॲडव्होकेट इंद्रजित अशोक डोंगरे, प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष. 30 जानेवारी 2024ला ही संस्था नोंदणीकृत झालेली आहे. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही 6 गावं दत्तक घेतली आहे. त्यातलं भोर तालुक्यातील चांदवणे, भोपे, कुंबळे, वेल्हा तालुक्यातील घेवंडे, कोळवडी आणि कोदापूर असे 6 गावं दत्तक घेतलेली आहे. या दत्तक घेतलेल्या गावात आम्ही शालेय शिक्षणाचं वाटप करतो. तसेच जे गावकरी आहेत त्यांच्यासाठी मेडिकल कॅम्प आणि असे अनेक उपक्रम आम्ही राबवतो. या व्यतिरिक्त आम्ही कोळवडी गावात गोशाळा सुरू केलेली आहे. गोमातेची सेवा करण्याचं काम हे आम्ही प्रकाश वाट सामाजिक बांधिलकी ट्रस्टतर्फे करतो. आमची जवळजवळ 16 जणांची टीम आहे. सर्व पदाधिकारी, विश्वस्त, सहकारी आणि तसेच कुसुमवत्सल्य आणि जननी फाउंडेशन या दोन्ही संस्था देखील आम्हाला मदत करतात. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रकाश वाट सर्व समाजाला प्रकाशाची वाट देण्याचं काम या संस्थेच्या माध्यम केलं जातं आणि यापुढेही करणार अशी मी ग्वाही देतो आणि आम्ही समाजसेवेसाठी तत्पर आहोत अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
विजय विठ्ठलराव जगदाळे, कार्याध्यक्ष, प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट. समाजातील तळागाळापर्यंत ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायचं काम फक्त करायचं आहे आपण, ह्या उद्देशाने आपण ही संस्था चालू केलेली आहे. आणि जे माझे सवंगडी बरोबर आहेत ते सर्वजण मला साथ कायमपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत देतील आणि मी तोपर्यंत काम करणार आहे एवढी शाश्वती देतो आणि ग्वाही देतो.
नमस्कार, मी विकास शिवाजीराव कडू पाटील. या संस्थेमध्ये मी उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहे. या संस्थेचे जे सगळे पदाधिकारी, कमिटी मेंबर आहेत, हे विविध क्षेत्रामध्ये भरपूर विविध क्षेत्रातून आलेले आहेत. त्यामध्ये ॲडव्होकेट आहेत, कोण करिअर अकॅडमी चालवतं, कोण म्हणजे सरपंच आहेत, कोण पोलीस आहेत, कोण ग्राहकपेठ संचालक आहेत. अशा विविध क्षेत्रातून जे सर्व कमिटी मेंबर आलेत त्या सर्वांनी ही संस्था स्थापन केली व आपण विविध म्हणजे गावामध्ये जाऊन ह्या संस्थेमार्फत तळागाळामध्ये काम करतो. या संस्थेमार्फत आज पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्त जवळजवळ पुणे जिल्ह्यातील 16 सरपंच तसेच विविध क्षेत्रातील संस्था ज्या खूप सामाजिक कार्यामध्ये चांगलं काम करतात अशा 6 संस्थांना या दिवशी सन्मानित करण्यात आलं. तसेच या संस्थेचेही काम सदैव असेच पुढे तत्पररित्या चालू राहणार आहे ही मी यावेळी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट वृषाली संजय सूर्यवंशी आहे. जशी आपल्या संस्थेची स्थापना झाली आहे तशी मी यासोबत काम करत आहे. आमचं वातावरण खूप खेळीमेळीचं असतं, कुणाचं बंधन वगैरे काही नाही. जरी पदाधिकारी म्हणून आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष असेल तरी पण जेव्हा आम्ही कुठला विषय निवडायचा असतो तेव्हा सर्वजण सर्वांचे विचार घेऊनच एखाद्या प्रगतीला आम्ही हात घालतो आणि प्रगती पुढं करतो. शालेय साहित्य वाटप वगैरे तर होत राहतंच, पण महिलांसाठी देखील आम्ही विविध उपक्रम वगैरे घेतो. याच्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून आम्ही सॅनिटरी पॅड महिलांकडून घेऊन जे पुण्यातल्या शाळा आहेत तसेच खेडेगावातल्या ज्या शाळा आहेत त्यांना मोफत आम्ही त्यांना वाटप करतो. तसेच जे महिला गट आहेत, बचत गट आहेत, त्यांना आम्ही शेवई मशीन वगैरे पण दिलेलं आहे, जेणेकरून त्यांचं अर्थार्जन वगैरे चालू आहे. आणि ॲडव्होकेट असल्या कारणाने आम्ही तंटामुक्त गाव करण्याचा देखील प्रयत्न करत आहोत, जेणेकरून कोर्टाची पायरी त्यांना चढायला लागू नये आणि तिथल्या तिथं जे काही विषय असेल तिथला आम्ही सॉर्टआउट वगैरे करतो. आणि इथून पुढे असेच प्रयत्न करत त्यांना एक आदर्श गाव बनावे अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि ती नक्की सातत्याने पूर्ण होईल. धन्यवाद.
सागर ज्ञानोबा चोरगे या संस्थेचा गेले संस्था स्थापन होण्याच्या आधीपासून मी आम्ही पुणेकर टीमपासून सोबत आहे. संस्थेचं कार्य हे माझ्या गावापासून सुरुवात झाली. गोशाळा स्थापन केली. गोशाळेचं काम एकदम उत्तमरित्या म्हणजे वेल्हे तालुक्यातील पहिली गोशाळा जी आहे ती माझ्या गावामध्ये संस्थेच्या माध्यमातून चालू केली आणि गोशाळेचं काम एकदम उत्तमरित्या सुरू आहे. धन्यवाद.